नमस्कार, मनपा वृत्त 24 तास आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. सर्वोच्च न्यायालयाने याचिका फेटाळून सुनावले, जिंकल्या की ईव्हीएम चांगले, हरल्या की छेडछाड. नवी दिल्ली. महाराष्ट्रातील निवडणुकानंतर ईव्हीएम आणि बॅलेट पेपरचा मुद्दा आला होता. ईव्हीएम वर शंका घेत महाविकास आघाडीतील नेत्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. डॉक्टर के. ए. पॉल यांची सुप्रीम कोर्टात या संदर्भात जनहित याचिका दाखल केली होती. याचिका सुनावणीच्या वेळी निवडणुका जिंकल्या की ईव्हीएम चांगले, हरल्या की छेडछाड असे म्हणत याचिका फेटाळत सुप्रीम कोर्टाने कडक शब्दात सुनावले. विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. महायुतीने 230 पेक्षा अधिक जागा मिळवत ऐतिहासिक विजय मिळवला. महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. यानंतर विरोधी पक्षातील राज्यातील नेत्यांनी वारंवार इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केले. ईव्हीएम मशीनमुळे आपण हरलो असा दावा केला होता. या विरोधात विरोधकांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली, परंतु ईव्हीएमला विरोध करणारी याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली आहे. ईव्हीएम आणि बॅलेट याविषयी कायम चर्चा असतात. महाराष्ट्रातील निवडणुकानंतर ईव्हीएम आणि बॅलेट पेपरचा मुद्दा आला होता. ईव्हीएम वर शंका घेत महाविकास आघाडील नेत्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. डॉक्टर के. ए. पॉल यांनी सुप्रीम कोर्टात या संदर्भात जनहित याचिका दाखल केली होती. या अगोदर देखील अशी याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती वराळे यांच्या खंडपीठाने हे आदेश दिले. याचिका फेटाळताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात निरीक्षण नोंदवले आहे. जिंकलं की तुम्हाला ईव्हीएम चांगले वाटतात, मात्र निवडणूक हरली की तुम्हाला यात छेडछाड दिसते, असे म्हणत सुप्रीम कोर्टाने कडक शब्दात सुनावले आहे. एलन मस्क हे एक्सचे पूर्वीचे ट्विटर मालक यांनी पोस्ट करत ईव्हीएम हॅक झाल्याचा दावा केला होता. त्या दरम्यान त्यांच्या पोस्टचा हवाला देत याचिका दाखल करण्यात आली होती. ईव्हीएम मध्ये गडबड होण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे निवडणुका बॅलेट पेपर घ्या, जेणेकरून भारतीय नागरिकांचा लोकशाहीवरील विश्वास दृढ होईल. परंतु ही याचिका फेटाळली आहे.